तर गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ जरा क्रेझी होणार आहे. तर क्रेझी म्हणजे नेमका कसा? तर क्रेझी म्हणजे होणार आज सगळ्यांवर प्रँक. तर सगळ्यांवर नाही होणार, जे आपल्या इथं कामाला आहेत ना, म्हणजे संकेत झालं, दत्ता मामा झालं, दत्तोबा, त्या सगळ्यांवर आपण प्रँक करणार आहे, सापाचं प्रँक. तर तर आज आपल्याकडे आहे ह्यो साप. तर आज आपण आहे ना ह्या सापानी ना वेगवेगळे प्रँक करणार आहे. म्हणजे कसं एखाद्याच्या बादलीत टाकणार साप किंवा एखाद्याच्या अ, हात पुसायच्या फडक्याखाली टाकणार साप. तर फुल सगळ्यांना आज घाबरवणार आहे आणि तुम्हाला त्यांचे रिॲक्शन पण दाखवणार आहे मी. तर रिॲक्शन बघायला विसरू नका. तर कालचा व्हिडिओ पण आवडला असेल तर कालचा व्हिडिओ पण बघा, मी अपलोड केलेला आहे, त्याला पण लाईक. तर मित्रांनो, फर्स्ट प्रँक आपल्याला करायचं आहे दत्ता मामांवर. तर दत्ता मामा तिथं समोरच्या शेडला येतं. तर चला आता डायरेक्ट त्यांच्यावर प्रँक करू. मग ते सेकंड नंबरचं शेड आहे ना, तेव्हा दत्ता मामा तिथं आता काम करते येतं. तर आता तिथं जाऊ आणि डायरेक्ट त्यांच्यावर प्रँक करू. तिथं जाऊ, तर आता तिथं जाऊ, डायरेक्ट तिथं जाऊन प्रँक करू त्यांच्यावर. तुम्ही गपचूप बघा. तर मित्रांनो, मी आता प्रँक कसं करणार माहिती काय दत्ता मामांवरती? तर मी पहिल्यांदा माझ्याकडे साप आहे ना, तो साप मी ते जे पाणी आहे ना त्यांचं जाळीचं पाणी, तर त्या बादलीत मी साप टाकणार आहे आणि मग बघा त्यांची रिॲक्शन. तर मित्रांनो, आता यात साप टाकलेला आहे. तर मित्रांनो, फायनल आता यात मी साप टाकलेला आहे आणि त्यांना मग तर मित्रांनो, आता मी त्यांची जाळी घेतलेली, त्यांना माहीत नाही. त्यांना म्हणतो बादली दुसरी जाळी ती घ्या, ती आज हात घातलं त्यांना बरोबर साप झाला माझ्या नावावर. तर मित्रांनो, फायनली प्रँक आपलं सक्सेसफुल झालेलं आहे. तर रिॲक्शन बघा तुम्ही. तर मित्रांनो, आता फायनली संकेत गेलेला आहे बाहेर आणि आता त्याच्या आपण करणार फुल तगडावाला प्रँक. तर दत्ता मामांवर आपण जसा प्रँक केला ना, तसं आता माझ्याकडे साप आहे, पण जरा वेगळं करायचं आता. तर त्यांच्यात कसं आपण बादलीत टाकला होता साप, तर आता बादलीत नाही टाकायचा, आता आपल्याला साप टाकायचा त्याच्या इथं. तो जे टावेल आहे ना, तो टावेल तो मांडीव घेऊन काम करतो. तर त्या टावेलमध्ये गुंडाळू आपण, तो जेव्हा फोल्ड करेन का अनफोल्ड, तो साप आला पाहिजे अचानक समोर, तेव्हा मजा येणार आहे. त्याशिवाय मजा नाही येणार, फुल एकदम फील आली पाहिजे. तर चला लपावतो आणि भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, मी आता कॅमेरा सेटअप केलेला आहे, तर आता मी लपितो साप.
तर मित्रांनो, आत्ता घरी बसलेलो होतो, पार्सल वाल्याचा फोन आला तर पार्सल न्यायला आलो आता. तर आपण मॅट्रेससाठी कवर मागवले, ते आले तुम्हाला दाखवतो. तर फायनली मित्रांनो पार्सल घेऊन आलेलो आहे पार्सल. तर आता डायरेक्ट तुम्हाला मी लावून दाखवतो मॅट्रेसला कवर. तर चला. फायनली मित्रांनो आपले मॅट्रेस आलेले आहेत आपल्याकडं. तर आता आपण याची करणार अनबॉक्सिंग आणि तुम्हाला मी असेंबल करून दाखवतो कसं दिसतंय कसं नाही. तर चला. तर मित्रांनो मी दोन मागवले होते, तर दोन्ही आले होते. तर पहिली त्याला फायनली मी आता असेंबल केलेलं आहे मॅट्रेस, सॉरी मॅट्रेसचं कवर. तर कसं काय वाटतंय बघा एकदा. तरी वॉटरप्रूफ आहे मित्र. तर मित्रांनो हे दुसरं बेड आहे, याला पण आपण पटक्यास लावून घेऊ. One two three. तर मित्रांनो फायनली हे पण बसून झालेलं आहे. तर आता डायरेक्ट चलतो आपलं डेली रुटीनकडे. तर मित्रांनो आता लागलेली भूक, त्यामुळं पहिल्यांदा जेवून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो परत. तर मित्रांनो मी सकाळपासून एवढं काम केलं, त्यानंतर जेवलो, सगळं झालं, तरी पण अजून आहे मॅडम उठलेल्याच नाही आहेत. अजून सुद्धा ही झोपलेली आहे, अजून सुद्धा ही झोप आली. तर बघा मग रात्रभर भुकत राहती. तिला किती वेळा येऊन समजून सांगा, जरा हनतो पण मी खाली येऊन, तरी पण ती ऐकत नाही. दिवस रात्रभर भुकती आणि दिवसभर झोपती निवांतमध्ये. दोन अडीच वाजेपर्यंत झोपणार, त्यानंतर जेवणार आणि चालली खाली मग फिरायला. तर चकरा मारून येते परत आणि परत येऊन झोपती. एवढंच काम करते दिवसभरात. बघा. तर मित्रांनो मला आत्ता काम मिळालं आहे डोळे काढायचं, तर आत्ता मी डोळे काढतोय. तर बघा तुम्ही मी कसे डोळे काढतो ते. तर आत्तापर्यंत एवढे डोळे काढलेत मी आणि राहिलेत तेवढे राहिलेत टोटल ऑल टोटल एवढे. तर एवढे काढतो आणि मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट थोड्या वेळाने.
तर मित्रांनो, लुसी बघा आताशी उठून आलेली खाली. लुसे, ए लुसे, लुसी इधर. सकाळ धरून झोपली, आताशी कुठून आली ती खाली. तर मित्रांनो, आपल्याला एक घरून सिक्रेट काम मिळालंय, तर चला काम करू. गाडी चावी घेतली. तर फायनली मित्रांनो, जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. तर बाहेर आलो तो चक्कर मारायला, तर मला दिसलं की लुसी ऑलरेडी इथं बसलेली आहे. लुसीला पण सवय लागली, जेवल्यानंतर ती चक्कर मारली ती बाहेर. तर मी पण आलेलो आहे. तर संकेतन ते तिकडं पाणी भरतात आता. तर ते तिकडं पाणी भरले गेले ते आता. तर सकाळी संकेतवालचा प्रँक आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू उद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.